तुम्ही स्वामींची सेवा उपासना करता किंवा जप करत असाल, काही ना काहीतरी साधना स्वामींची करत असाल, पण स्वामींची कृपा तुमच्यावर झाली आहे हे तुम्ही कसं ओळखणार? काही अनुभव आले तर समजायचं की स्वामींची कृपा तुमच्यावर झाली. अहो पण कोणते अनुभव, चला जाणून घेऊया. मंडळी, अनेक जण न चुकता स्वामींचं नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्राचा जप, तारक मंत्राचं पारायण करत असतात. अगदी सगळं नाही तर यापैकी एक ना एक गोष्ट तर करतच असतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी असं प्रत्येकाला वाटतं आणि त्याच इच्छेतून स्वामी सेवा केली जाते. पण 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 आपली सेवा स्वामींच्या चरणी रुजू झाली आहे आणि स्वामी आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, स्वामींची कृपा आपल्यावर झाली आहे हे कसं ओळखायचं बरं, असा प्रश्न अनेकांना पडतो. स्वामी कृपा झाल्यावर कोणते खास अनुभव येतात ते तर आपण बघणारच आहोत, पण मुळात तुम्हाला स्वामींची सेवा करावीशी वाटली किंवा स्वामींची सेवा करावी हा विचार मनात आला याचाच अर्थ स्वामींची कृपा तुमच्यावर झाली आहे. आपलं पूर्वसुकृत बळकट असावं लागतं तरच संतांची सेवा करावीशी वाटते. सेवा करायची आहे एकदा का हा विचार मनात पक्का रुजला की समजावं या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झालं पाहिजे. जन्मापासूनच ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत, पण मी त्यांच्यासाठी काय करतो आहे हे महत्त्वाचं. नुसतं स्वामी स्वामी करून होत नाही, तर त्यांच्या आज्ञेत राहणं आणि त्यांचा शब्द खाली पडू न देणं हीच खरी कसोटी आहे. एकदा का या कसोटीला आपण उतरलो की मग हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा स्वामींची कुठली ना कुठली तरी सेवा करत असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, कारण कुणाचीही ओंजळ स्वामी रीती ठेवत नाही. इतकं भरभरून सुख आणि समृद्धी स्वामी प्रत्येकाच्या ओंजळीत घालत असतात. फक्त त्यासाठी आपण पात्र व्हायला हवं, सक्षम व्हायला हवं. आजही अनेकांना swami samarth महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येत असतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं कालातीत अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. आता बघूया की कोणते अनुभव स्वामी कृपा झाल्यावर येतात, कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला प्रकर्षाने जाणवतात. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामस्मरण सुरू झालं की स्वतःतले दोष स्वतःलाच दिसायला लागतात. इतरांनी सांगण्याची गरजच राहत नाही. आपण कुठे चुकतोय हे आपलं आपल्यालाच लक्षात येतं. असं अंतर्बाह्य परिवर्तन आपल्यामध्ये व्हायला लागतं आणि आपण कुठे चुकतोय हे एकदा दिसलं, आपल्यातले दोष एकदा दिसले की आपण नक्कीच सुधारण्याचाही प्रयत्न करतो. अशा वेळी समजायचं स्वामी कृपा झालेली आहे. आपल्यातील अहंकार लोप पाहू लागला, देण्याची वृत्ती वाढली, घेणं मागणं आपोआपच कमी झालं की समजायचं स्वामी कृपा झालेली आहे.
तुमच्या आभाळा इतक्या चुका तुम्हालाच दिसायला लागतात, तुमचे अपराध तुम्हालाच जाणवतात. अशा वेळी लक्षात घ्यायचं की स्वामी कृपा झाली आहे. हा झाला पहिला अनुभव. पण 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 आता जरा विचार करा की तुमच्यापैकी स्वामी सेवा करणाऱ्या किती जणांना हा अनुभव आला आहे. जर तुम्हाला स्वतःमधले दोष जाणवत असतील, दिसत असतील आणि ते दूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. असा अनुभव तुम्हाला आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता दुसरा अनुभव म्हणजे दुसऱ्याला मदत करण्याची बुद्धी होणं, तेही अगदी निस्वार्थ भावनेने. दुसऱ्यासाठी काहीतरी करावं असं वाटणं ही सुद्धा स्वामी कृपा झाल्याचीच लक्षणं आहेत. आणि दुसऱ्यासाठी काहीतरी करत असताना त्यातून आपल्याला काहीतरी मिळेल ही स्वार्थ भावना मुळीच नसणं म्हणजे स्वामी कृपा होणं. मंडळी, हे अनुभव जर तुम्हाला येत असतील तर तुमची साधना सफल होते आहे, तुमची उपासना स्वामी चरणी रुजू होते आहे असाच याचा अर्थ आहे. सर्व जे जे काही केलं, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, केलेल्या सर्व कृत्यांची जबाबदारी घ्यावी. कुणाला दुखवलं असेल तर त्यांची माफी मागावी, तरच महाराज सुद्धा माफ करतील. त्यांच्या चरणी आपला प्रपंच वाहा. बुद्धी देणारे तेच आहेत, करते करविते सुद्धा तेच आहेत. दृढ निश्चय ठेवा आणि समर्पित व्हा. हाच तो क्षण आहे ज्याने आपलं जीवन कात टाकल्यासारखं बदलून जाईल. आनंदाला बहार येईल, आशेला नवीन पालवी फुटेल. जीवन घडण्यासाठी मिळालेली ही सुवर्ण संधी आहे आणि त्याचा उपयोग करून घेणं निव्वळ आपल्याच हाती आहे. तुम्ही भरपूर साधना करताय, उपासना करताय, स्वामी सेवा करताय, पण अजूनही तुमच्या मनात दुसऱ्याबद्दल तिरस्कार आहे, मत्सर आहे, तुम्ही कुणाला तरी कमी लेखताय, तर मात्र तुम्ही स्वामी कृपेला पात्र आहात का हा विचार एकदा स्वतःशीच करा. कारण की दुसऱ्याचा तिरस्कार करणं, मत्सर करणं, रागराग करणं यातून फक्त निर्माण होतात ते दीर्घकालीन आजार. स्वामी कृपा होते आहे याचं पहिलं लक्षण असतं की आपलं मन निर्मळ होतं. मन निर्मळ होतं, दुसऱ्याबद्दल राग, द्वेष, मत्सर मनामध्ये राहत नाही आणि मग स्वामींच्या कृपेसाठी आपण पात्र असतो. सर्वांबद्दल करुणा वाटायला लागते, सर्वांबद्दल प्रेम वाटायला लागतं, तेव्हा समजायचं की स्वामी कृपा झाली आहे आणि तिथून पुढे येतात स्वामी सेवेतले दिव्य अनुभव. मग मंडळी, स्वामींच्या कृपेचे आणखीन कुठले अनुभव तुम्हाला आले आहेत कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही देखील स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.